बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
Mukhed येथे पत्रकार दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. मुखेड येथे पत्रकार दिनाचे औचित्य साधून व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांसह नागरिकांनीही मोठा प्रतिसाद दिला. मुखेड येथील पत्रकार दिन विशेष कार्यक्रमात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी पत्रकार दिनाचे महत्त्व पटवून दिले आणि समाजसेवेसाठी पत्रकारांनी घेतलेल्या पुढाकाराचे कौतुक केले. शिबिरात अनेक रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन आपले सामाजिक उत्तरदायित्व पार पाडले. कार्यक्रमात डॉक्टरांची टीम आणि इतर आरोग्य कर्मचारी कार्यरत होते, ज्यांनी रक्तदान प्रक्रियेसाठी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमात बोलताना आयोजकांनी सांगितले की पत्रकार ही समाजातील चौथी स्तंभ आहे आणि पत्रकारांनी समाजासाठी केलेले हे योगदान प्रेरणादायी आहे. रक्तदान म्हणजे जीवनदान आणि या उपक्रमातून अनेकांना नवीन आयुष्य मिळेल. कार्यक्रमाचा समारोप रक्तदात्यांचा सन्मान करून करण्यात आला. या शिबिरामुळे मुखेड शहरात सामाजिक एकतेचा आणि मदतीचा संदेश पोहोचवला गेला. अधिक अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
नमस्कार, मी साक्षी N C N news टीव्ही मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता मुखेड तालुक्यामध्ये Voice of Media संघच्या वतीनं आज पाहू शकता भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन पहिल्यांदा करण्यात आलं आणि त्याला उत्स्फूर्तपणे या ठिकाणी प्रतिसाद मिळत आहे. आज आमच्यासोबत श्रावण डॉक्टर रापणवार साहेब आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीचे पत्रकार हे कार्य करत असतात आणि त्याच्यामध्ये सामाजिक कार्य म्हणून आज आपण पाहू शकता भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे. साहेब, आजच्या दिवशी आपण कशा पद्धतीने शुभेच्छा देणार आहोत पत्रकारांना?
आज सहा जानेवारी दर्पण दिन अर्थात पत्रकार दिनाच्या दिवशी मी प्रथम सर्व पत्रकारांना, सर्व मीडिया प्रतिनिधींना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या काँग्रेस पक्षाकडून मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुष्य, निरोगी आयुष्य लाभो, त्यांच्या कलमाला, त्यांच्या बातम्यांना धार येवो आणि या परिसराचा, या तालुक्याचा विकास मोठ्या प्रमाणात हो, हो राजकीय सामाजिक परिस्थिती सुधारो अशी मी या ठिकाणी पत्रकार दिनाच्या दिवशी शुभेच्छा देतो. आज मुखेड येथे Voice of Media हे या संघटनेच्या वतीने तालुका अध्यक्ष बबलू मुल्ला यांच्या नेतृत्वात अतिशय समाजोपयोगी असं रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित करून एक वेगळा पायंडा पाडलेला आहे. पत्रकारांच्या बाबतीत या या उपक्रमामुळे एक पाहण्याचा दृष्टिकोन खूप चांगला झालेला आहे. पुन्हा एकदा मी पत्रकारांना सर्व शुभेच्छा देतो.
पत्रकारांची जशा पद्धतीची अवस्था आता आहे, त्यांना मानधन राहत नाही, त्यांना तशा पद्धतीचं कोणता निधी येत नाही, कोणाही संरक्षण भेटत नाही, त्याबद्दल आपण काय सांगणार?
या ठिकाणी खरंच पत्रकार हे अक्षरशः धोका पत्करून अनेक बाबीवर लि लिखाण करत असतात. त्यांनी अनेक वेळा रिस्क घेत असतात. ते कुठलेही मानधन किंवा वेतन त्यांना नसतं, तरी सुद्धा ते एक समाजाची बांधिलकी जोपासत या ठिकाणी लिखाण करत असतात, त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे. त्यांना शासनाकडून महामंडळ निर्माण करून त्यांना त्यांच्या उद्योग व्यवसायासाठी त्यांना मदत शासनाकडून मिळाली पाहिजे आणि पत्रकारांसाठी एक चांगलं भवन होऊन त्या ठिकाणी त्यांना बसण्या उठण्याची व्यवस्था इथे झाली पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्नरत राहणार.
आपण काय सांगणार, आज खूप चांगल्या पद्धतीचं कार्य पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आलेला महारक्तदान शिबिर आपण ठेवण्यात आला, आज कसा प्रतिसाद मिळालेला?
खूप चांगला असा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी काळे, जिल्हाध्यक्ष आमचे मार्गदर्शक गणेश जोशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज मुखेड येथे तालुकाध्यक्ष व्हॉइस ऑफ मीडियाचे शेख हसनुद्दीन उर्फ बबलू मुल्ला यांच्या मार्गदर्शनात नेतृत्वामध्ये आज मुखेडला रक्तदान शिबिर ठेवले. असंख्य रक्तदात्यांनी ह्या राष्ट्रीय कार्यामध्ये सहभाग घेतलेला आहे.
आपण असंच दरवर्षी घेणार आहोत?
हो, नक्कीच. दरवर्षी व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेखाली विविध उपक्रम घेऊन रक्तदान शिबिर घेणार.
आपण या ठिकाणी पाहू शकता व्हॉइस ऑफ मीडियाच्या संघाच्या वतीने खूप चांगला उपक्रम मुखेड तालुक्यामध्ये राबविण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता बाळशास्त्री जांभेकर यांच्या वतीने आज त्या खूप चांगल्या पद्धतीचे कार्य मुखेड तालुक्यामध्ये पत्रकार संघाच्या वतीने घेण्यात आला. असंच प्रेमान रुमानदेश सोबत मी Isaac Patel, N C N news T V, Deglur.